फार सोपा आहे. आपल्या मनाची जी दशा आत्ता आहे ना, काय आपल्या मनाची दशा जी आत्ता आहे ना, तीच आपल्या जीवनाची दशा असते. म्हणून आपल्याला आपल्या आयुष्यात शेवटचं ध्येय काय आहे, आपल्या आयुष्यात आपलं शेवटचं स्वप्न काय आहे, त्या शेवटच्या स्वप्नाचा विचार जर आपल्याला करायचा असेल, शेवटचं स्वप्न सत्यात आहे की नाही हे जर आता पाहायचं असेल ना, तर आत्ता आपल्या मनाची स्थिती काय आहे एवढं लक्षात घ्यावं लागेल. कारण स्वप्न फार मोठं आहे आणि मन जर आता भटकत असेल ना, आपण त्या स्वप्नापर्यंत कधीच पोहोचणार नाही. म्हणून शेवटचं स्टेशन लक्षात ठेवा आणि आत्ता आपला प्रवास चालू करा. आत्ता चालू केलेला प्रवास हा आपल्याला नक्कीच शेवटच्या स्टेशनपर्यंत देईल. पण प्रवासाला निघून आपण स्टेशन ठरवू शकत नाही. त्यासाठी स्टेशन पक्कं करायचं आणि प्रवासाला लागायचं, हेच जीवन आहे मित्रांनो. नाही भटकायचं, नाही खटकायचं. आपल्या जीवनाच्या रस्त्यावर फक्त आणि फक्त आपण स्वतः हिमतीने आणि सरळ चालायचं.